नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय ईश्वरीने अर्णवला रेनबो पॉईंट या कॅफेमध्ये बोलवलेलं असतं. अर्णव हा तिच्या सांगण्याप्रमाणे तिथे येऊन पोचलेला असतो. अर्णवच्या हातामध्ये व्हाईट कलरचे फ्लावर्स असतात आणि फ्लावर घेऊन तो तिथे पोचलेला असतो. अर्णव तिथे आल्यानंतर सर्व अरेंजमेंट पाहतो. मिस इंदोरने मला सॉरी बनण्यासाठी किती छान सरप्राईज अरेंजमेंट केलेलं आहे, किती छान असं डेकोरेशन, रेड कलरचे बलून्स वगैरे हे सर्व पाहून तो खूप खुश होतो. त्याच्या मनामध्ये खूप आनंद होतो आणि तो मनातल्या मनात विचार करतो की ईश्वरीने मला फक्त सॉरी म्हणण्यासाठी माझ्यासाठी ही सर्व अरेंजमेंट केली आहे असं त्याला वाटत असतं, कारण त्याच्या मनामध्ये ईश्वरीबद्दलच्या फिलिंग्स असतात. समोर पाहतो तर हळूहळू एका टेबलवरती त्याचं लक्ष जातं. त्या टेबलवरती वेस्टर्न रेड कलरच्या ड्रेसमध्ये एक मुलगी बसलेली असते आणि अर्णव पाहतो आणि हळूहळू त्या टेबलकडे येऊ लागतो. तर तिथे लावण्य बसलेली असते. त्याला समजतं की हे लावण्य आहे. तो म्हणतो, लावण्य इथे काय करत आहे असा विचार त्याच्या मनामध्ये येतो आणि तो लगेच त्याच्या मनामधली शंका खरं वाटू लागते. आणि अर्णवला माहिती असतं की हे सगळं ईश्वरीने लावण्यासाठी केलेलं आहे. अर्णव हा चालत चालत समोर आलेला असतो आणि तिला पाहून लावण्या असा आवाज देतो. लावण्याला अर्णवचा आवाज ऐकून खूप आनंद होतो आणि ती पाठमोरी बसलेली असते. ती अर्णवकडे वळून अगदी प्रेमाने पाहत असते आणि AR असं म्हणून ती तिथून उठलेली असते आणि अर्णवकडे जाऊ लागते. अर्णवला तर सगळ्या खूप राग आलेला असतो की त्याच्या डोळ्यामध्ये तो राग पूर्णपणे आपल्याला दिसून येत आहे. त्याला वाटत असतं हे सर्व ईश्वरीने केले, परंतु तिथे लावण्य असते. प्रेमाने डोळे अगदी लालबुंद झालेले असतात. अर्णव तिच्या प्रेमात पडावा म्हणून तिने हे सर्व प्रयत्न केलेले असतात. लावण्य अर्णवच्या जवळ येते, अतिशय जवळ येते, तिचा हात त्याच्या हातामध्ये घेते आणि त्याच्यासमोर येऊन ती प्रेम व्यक्त करू लागत असते. ती अर्णवकडे पाहते तेव्हा अर्णव हा खूप रागातच असतो. तो तिला काहीही बोलत नाही. आपल्याला पाहायला भेटतं की हातामध्ये हात घेते लावण्या आणि अर्णवला म्हणते की AR, we need to talk right now. मला माहिती आहे की आपल्या दोघांमध्ये खरंच खूप मिसअंडरस्टँडिंग्स आहेत, पण मला हे सगळं आता बोलून सॉल्व्ह करू शकतो ना आपण. We need a great conversations, ज्यामुळे आपण दोघांमध्ये अगदी जवळीकता निर्माण होऊ शकते आणि दोघं एकमेकांना समजून घेऊ शकतो. प्लीज लिसन टू मी असं म्हणत त्याच्यासोबत ती जवळ येत असते आणि तिच्या डोळ्यामध्ये प्रेम हे प्रकर्षाने दिसत असतं. ती म्हणत असते की हे बघ, मी तुझ्यासाठी परफेक्ट नाही आहे असं तुला वाटतंय, परंतु तसं काहीही नाही आहे. माझ्याशी त्या गोष्टींबद्दल तू बोल ना, काय समजतोस तू मला?
हे बघ, आपल्यामध्ये ज्या काही फिलिंग्ज आहेत ते आपल्याला समजून घेण्याचा प्रयत्न करायला हवा आहे, बोल माझ्याशी असं म्हणत अर्णवचे दोन्ही हात तिने हातामध्ये धरलेले असतात. त्यावेळेला अर्णव तिचा हात पटकन झिरकारून देतो आणि ती I love you Arnav असं त्याला म्हणालेली असते आणि त्याच्या गालाला देखील तिने हात लावलेला असतो. हे अर्णवला बिलकुल आवडलेलं नसतं. ईश्वरीने हे सर्व लावण्यासाठी केले याचा तर राग ऑलरेडी असतो त्याच्या मनामध्ये आणि त्याला या गोष्टींची खूप चिड येत असते. अजिबात त्याला हे आवडत नसतं. लावण्याने तिचा हात त्याच्या हातामध्ये घेतलेला, त्याला प्रपोज केलेलं आणि लावण्य पुढे म्हणत असते की ए यार, हे बघ, मी तुझ्यासाठी काहीही करायला तयार आहे. तुला जशी मी हवी आहे ना तसे चेंजेस मी माझ्यामध्ये करल. तुला कसं मला बघायला आवडतं, तू म्हणशील ते मी सर्व काही करेन. अरे यार, please listen to me and seriously I love you यार असं ती म्हणते. त्याचा हात तिच्या हातामध्ये घेते आणि अर्णवला हे सगळं बघून खूप मोठा धक्का बसलेला असतो. हे सगळं ती बोलून दाखवते आणि एआरच्या गालाला हात लावते आणि म्हणते please AR listen to me, बोल ना, काहीतरी उत्तर दे ना, असं ती सारखं सारखं प्रश्न त्याला विचारत असते. AR तुला माहिती आहे का माझं तुझ्यावरती किती प्रेम आहे आणि त्याच्यासाठी मी काहीही करायला तयार आहे, पूर्णपणे स्वतःला चेंज करायला आहे, प्लीज ऐक ना असं ती म्हणत असते हात धरून. अर्णवला हे अजिबात आवडत नाही, त्याची खूप चिडचिड होत असते. ती म्हणते की एक वन चान्स मला दे ना प्लीज असं ती त्याला म्हणत असते, परंतु त्याने तिचा हात झिडकारून लावलेला असतो आणि त्याने जे फुलं आणलेली असतात ईश्वरीसाठी ती देखील रागाने त्याने फेकून दिलेली असतात तिच्याच तोंडावरती आणि तिथून तो रागाने अक्षरशः तडतड तिथून निघून गेलेला असतो. लावण्याचा खूप मोठा इन्सल्ट त्याने केलेला असतो. तिने प्रपोज केल्यानंतरसुद्धा तो तिला काही रिस्पॉन्स देत नाही. तो अतिशय रागामध्ये असतो. सर्व फ्लावर्स वगैरे फेकून दिलेले असतात तिच्या तोंडावरती आणि तिथून पुढे तो निघून गेलेला असतो. तिला काहीच रिस्पॉन्स दिला नाही, यामुळे लावण्या रडत असते.